हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलै रोजी पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. यंदा श्रावणात चार सोमवार आलेला आहेत आणि चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्टला आलेला आहे. श्रावण महिना आता हळूहळू सांगतेकडे आलेला आहे. तेवीस ऑगस्टला या श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यात भगवान शिवशंकर यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने सोमवाराचं व्रत केलं जातं. तसेच प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य देखील शिवामूठ म्हणून अर्पण केलं जातं. तर चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जव आहे आणि बरेच कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द सुद्धा दिला आहे. तर काही कॅलेंडरमध्ये जव हा शब्द दिला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की जव अर्पण करावे की जवस. चौथ्या श्रावण सोमवारी सोमवाराची पूजा कशी करावी, शिवामूठ वाहताना कोणता मंत्र म्हणावा, शिवामूठ कशी व्हावी, किती वेळेला व्हावी, तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट असा राहू काळाचा टाइम आहे आणि राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य, पूजा अर्चा ही केली जात नाही. जर राहू काळामध्ये आपण जर ही पूजा केली तर पूजेचं शुभ फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच सोमवारच्या दिवशी कोणत्या वेळेत राहू काळ असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर अठरा ऑगस्टला जो चौथा श्रावण सोमवार आलेला आहे तर हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान केलं तर आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे काही दोष आपल्यामध्ये असतील तर ते निघून जातात आणि उपवासाचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत, कारण पांढरा रंग हा भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि पूजेमध्ये हा रंग अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. त्यानंतर आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. जर शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या प्रतिमेची पूजा करावी. शिवाची प्रतिमा जर आपल्या घरामध्ये नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. जर तुम्हाला ही पूजा घरी करायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही महादेवांची पूजा करू शकता.
श्रावण सोमवारी संपूर्ण दिवसभर उपवास करून रात्री हा उपवास सोडावा. आणि आता चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जवस आहे. तर पहा, बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव सुद्धा सांगितलेला आहे आणि काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द वापरलेला आहे. तर पहा, जव ही बारली सारखी दिसते. तर ही जव कुठेही पूजेच्या साहित्य जिथं मिळतं तर तिथे सुद्धा तुम्हाला दहा रुपयांची पुडी मिळते, तर ती सुद्धा तुम्ही आणून शिवामूठ म्हणून वाहू शकता. आणि जर तुमच्याकडे जवस असं लिहिलेलं असेल तर तुम्ही जवस हे सुद्धा शिवामूठ म्हणून वाहू शकता. जवस ही थोडीशी लाल रंगाची असते, तर ती तुम्हाला शिवामूठ तुम्ही वाहिली तरीही चालते. म्हणजेच काय, तर चौथ्या श्रावण सोमवारी तुम्ही जव आणि जवस या दोन्ही धान्यांची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. तसेच शिवामूठ ही किती वेळेला व्हायची असते, तर पहा, शिवामूठ ही एक वेळेला वाहिली म्हणजे एक मूठभर धान्य जरी आपण अर्पण केलं तरीही चालतं किंवा तीन वेळेला शिवामूठ वाहिली तरी सुद्धा चालते. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ही शिवामूठ वाहायची आहे. शिवामूठ वाहताना तसेच धान्य वाहू नये, थोडंसं ओलं करून तुम्हाला वाहायचं आहे, म्हणजे कोरडं धान्य तुम्हाला वाहायचं नाही. यानंतर हे धान्य तुम्हाला शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही ही शिवामूठ वाहणार आहे तर तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझे मूठ शिवा मूठ ईश्वर देवा नावडती आवडती करे देवा, अशी तुम्हाला मनोभावी प्रार्थना करायची आहे. म्हणजे मनातल्या मनात हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवामूठ जी आहे तर ती वाहायची आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की कोणता मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा एकदा सांगते ऐका, शिवा शिवा महादेवा माझे मूठ शिवा मूठ ईश्वर देवा नावडती आवडती करे देवा. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. तर हे धान्य सुद्धा अतिशय पवित्र मानलं जातं आणि त्या धान्यामागे काही धार्मिक महत्त्व सुद्धा सांगितलं जातं. आता जवस जे आहे तर ते आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि जेव्हा आपण हे जवस शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करतो तेव्हा वर्षभर आपलं आरोग्य जे आहे तर ते निरोगी राहत असतं. तसेच जवस हे धनाचे आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. जर आपण भक्तिभावाने एक मूठभर जवस ही महादेवांना अर्पण केलं तरीही आपल्याला कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडत नाही. शिवामूठ अर्पण करणे म्हणजेच देवाला काहीतरी अर्पण करण्याची किंवा दान करण्याची भावना व्यक्त करणे असा होतो. आणि शिवामूठ अर्पण करणे हे धार्मिक कृत्य तर आहेच आणि त्यासोबतच दान आणि समर्पणाची भावना देखील आहे. आणि जेव्हा आपण एक मूठभर धान्य देवाला अर्पण करतो तेव्हा त्या दानाचा मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असतं. आणि म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं धान्य भगवान महादेवांना शिवामूठ म्हणून अर्पण करायचं असतं. आता जर तुम्ही दोन पहिले श्रावणी सोमवार केलेले असतील, शिवामूठ सुद्धा तुम्ही वाहिलेली असेल, पण तिसऱ्या श्रावण सोमवारी जर तुम्हाला काही मासिक धर्म आलेला असेल किंवा काही अडचण आलेली असेल आणि त्यामुळे तुम्हाला त्या श्रावण सोमवारी शिवामूठ वाहता आली नसेल तर तुम्हाला चौथ्या सोमवारी ती मागची शिवामूठ पुन्हा अर्पण करायची नाही. ज्या सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहे तर तीच शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे.
ज्या आपल्या स्किप झालेल्या आहेत त्या आपल्याला अजिबात व्हायच्या नाहीत. बरेच जण काय करतात की पहिले दोन तीन श्रावणी सोमवार शिवामूठ वाहत नाहीत आणि शेवटच्या श्रावण सोमवारी एकाच वेळेला सगळ्या शिवामूठ ज्या आहेत तर त्या वाहत असतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. ज्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली आहे तर तीच आपल्याला व्हायची असते. त्याचबरोबर प्रत्येक दिवशी एका ठराविक राहू काळ असतो, तर तो राहू काळ मानला जातो. राहू काळामध्ये कोणतंही शुभकार्य किंवा कोणत्याही प्रकारची पूजाही केली जात नाही, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळात जर आपण काही सेवा केली किंवा काही पूजा अर्चा केली तर त्याचं आपल्याला फळ हे मिळत नाही. आणि म्हणूनच चौथा श्रावण सोमवाराचा राहू काळ असणार आहे दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला चुकूनही महादेवांची पूजा करायची नाही किंवा शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा आपल्याला व्हायची नाही, कारण हा काळ कोणत्याही पूजेसाठी शुभ मानला जात नाही. तर हा राहू काळ लक्षात घेऊनच आपल्याला या दिवशी महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांची पूजा ही खास करून प्रदोष काळामध्ये केली जाते, म्हणजेच सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या एक तास आधी आणि सूर्यास्तानंतरची जी वेळ असते तर तो प्रदोष काळ मानला जातो. आणि जर तुम्हाला या काळामध्ये पूजा करता आली तर ती खूप शुभ मानली जाते. शक्य असेल तर तुम्ही सुद्धा या वेळेमध्ये महादेवांची पूजा करू शकता किंवा सकाळी दिवसभरामध्ये तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला एकवीस दिवसाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय केला जातो, कारण हा दिवस भगवान महादेवांच्या सोबतच माता पार्वतीला सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला एकवीस जवस घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला सोळा वेळेला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि एकवीस जवस शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला घरातील गरिबी दरिद्रता ही दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चौथ्या श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.